सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या महत्त्वाकांक्षी नदीजोड योजनेतून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचे उद्दिष्ट असून या प्रकल्पासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून अन्य पर्यायाचा विचार करण्यात येणार आहे. विभागाच्या काही जुन्या नियमांमध्ये बदल करतानाच कृष्णा गोदावरी खोऱ्याकरता निवृत्त अनुभवी अधिकाऱ्यांचे सल्लागार मंडळ स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. यशदा येथे आयोजित कोकण ते इतर नदी खोऱ्यात पाणी वळवण्यासाठीच्या नदीजोड प्रकल्पाबाबत कार्यशाळेत मंत्री विखे पाटील बोलत होते. यावेळी जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था nashikचे महासंचालक प्रमोद मादाडे, यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड, उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्यासह महाराष्ट्र पाणी परिषदेचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आणि समर्पण भावनेतून बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी 25 वर्षापूर्वी पाणी परिषदेची स्थापना केली, असे सांगून मंत्री श्री विखे पाटील म्हणाले की ही समर्पित भावना ठेवली तर आपण राज्य दुष्काळमुक्त करू शकतो. उपलब्ध साधनांमध्ये राज्याचे अधिकाधिक क्षेत्र सिंचनाखाली कसे आणता येईल, अधिकाधिक साधनांचा वापर करून राज्य दुष्काळमुक्तीकडे कशी वाटचाल करेल याचा विचार सर्वांनीच करण्याची गरज असल्याचे सांगून हाच विचार पुढे घेऊन जाण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे, असेही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या शेतीच्या उपलब्धतेवर आणि अडवलेल्या पाण्यावर त्याची शेती फुलवू शकलो तर त्याच्या जीवनामध्ये नवा आशय निर्माण करू शकतो. पाणी वितरणाच्या यंत्रणा सक्षम करून उपलब्ध पाण्याचा वापर शेतीसाठी कसा करता येईल या दृष्टीने व्यापक दृष्टिकोनातून विचार करावा, अशा सूचनाही श्री विखे पाटील यांनी दिल्या. Jagar Jansthanसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.